मुलांनो, माझा आवाज येतो का चेक करताना एक वेळा. मुलांनो, माझा आवाज येतो का चेक करताना एक वेळा. ओके, चला क्लिअर आहे मुलांनो आपला आवाज. क्लासला सुरुवात करून देऊ. मुलांनो, काळजीपूर्वक थोडंसं लक्ष द्या. आपण बघितलं मुलांनो तर जे पण आपले विद्यार्थी आहे ज्यांनी अभ्यासाला सुरुवात केलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण बघितलं तर विषयानुसार असे लाईव्ह क्लास आपण घेत आहोत आणि त्यामध्ये प्रश्न घेत आहोत. आणि हे प्रश्न बघितले तर TCS असो की IBPS असो या पद्धतीनुसारचे प्रश्न असणार. म्हणजे IBPS आणि TCS कंपनीने विचारलेले जे प्रश्न आहे त्याच पद्धतीचे हे प्रश्न असणार. आणि ही बघितलं तर लाईव्ह टेस्ट क्रमांक सेकंड आहे. आता आपण बघू आपल्या क्लासला. आता हे प्रश्न बघितलं तर प्रत्येक प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट झालेले दिसून येतात. पहिला प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. पहिला प्रश्न दिलेला आहे, पुढील वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. म्हणजे आपल्याला शब्दयोगी अव्यय ओळखायचा आहे. त्यामध्ये बघा, त्याची आई जाईच्या मांडवाखाली फुले वेचत होती. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर जो एखाद्या शब्दाला जोडून येणारा जो शब्द असतो त्याला म्हणतो शब्दयोगी अव्यय. या वाक्यामध्ये बघितलं तर खाली हा शब्द मांडव या शब्दाला जोडून आला म्हणजे वाक्यातील शब्दयोगी अव्यय असणार ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे खाली. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक थोडंसं लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे, येणार असेल तर येईना बापटा या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय ओळखा. या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय ओळखायचा आहे. आता आपल्याला विचारलेला आहे कोणता केवल प्रयोगी अव्यय आहे, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4 बापटा. बापटा हे बघितलं तर व्यर्थ केवल प्रयोगी अव्यय आहे. यामुळे बघितलं तर वाक्यामध्ये कोणताही फरक पडत नाही, फक्त यावरून काय होतो, थोडासा रस तयार होतो वाक्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द तत्सम शब्द आहे तो ओळखा. तत्सम म्हटलेला आहे, तत्सम शब्द कोणता, त्याचं उत्तर येते बघितलं तर भूगोल. तत्सम शब्द कशाला म्हणतो, जे शब्द संस्कृत आणि मराठी भाषेमध्ये समान वापरतो त्याला आपण म्हणतो तत्सम शब्द.
पुढचा प्रश्न दिलेला आहे, बदल घडणे हे व्याकरणातील या क्रियेला काय म्हणतात? म्हणजे बदल घडणे या व्याकरणातील क्रियेला काय म्हणतात? बदल घडणे म्हणजे काय तर विकार. विकार जसं आपल्या मराठीमध्ये एकूण 8 शब्दाच्या जाती आहे, त्यापैकी 4 शब्दाच्या जाती विकारी आहे आणि 4 अविकारी आहे. विकार म्हणजे काय तर बदल घडणे. पुढचा प्रश्न आहे, पाणी इकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप काय होते? लक्ष राहू देसान, पाणी इकारांत नपुसकलिंगी नामाचे सामान्य रूप काय होते? सामान्य रूप म्हटलेलं आहे तर काय होते? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक ब, याकारांत. जसं बघितलं आपण पाणी म्हटलं, पाणी, आता याला आपण त प्रत्यय लावला तर हा काय होतो? पाण्यात, म्हणजे काय झालं तर नीचा काय झाला तर या झालेला आहे, म्हणजे हे काय झालेलं आहे तर सामान्य रूप. सामान्य रूप लक्षात राहू देसान. पुढचा प्रश्न दिलेला आहे, उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? उखळ पांढरे होणे म्हणजे काय तर भय का म्हणतो वैभव प्राप्त होणे. वैभव म्हणजे खूप जास्त पैसा प्राप्त होणे. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात बदल होतो त्या क्रियेला काय म्हणतो? म्हणजे जसं सपोज बघितलं तर पाणी आहे, पाणी मूळ शब्द आहे, याला आपण त प्रत्यय लावला तर का होतो? पाण्यात, म्हणजे मूळ शब्दामध्ये बदल होतो, याला आपण काय म्हणतो तर सामान्य रूप म्हणतो. हा मागच्या प्रश्नामध्ये आपण बघितलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. पुढचा प्रश्न आहे, भोजनावसर हा कोणत्या प्रकारचा समास आहे? भोजनावसर हा कोणत्या प्रकारचा समास आहे? त्याचं उत्तर येते तत्पुरुष समास. कोणता समास म्हणू आपण? तत्पुरुष. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, भोजनावसर. पुढचा प्रश्न आहे, पाहता पाहता शेवटी उजाडले वाक्यातील उजाडले हे क्रियापदाचा प्रकार कोणता? उजाडले या क्रियापदाचा प्रकार कोणता म्हटलेला आहे तर उजाडले यावरून आपल्याला भाव प्रकट होतो, म्हणजे याला म्हणू आपण भाव कर्तृत्व क्रियापद. पुढचा प्रश्न आहे, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दर्शवणाऱ्या किंवा दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतो? अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतो? अपुरी म्हटलेला आहे, हा शब्द लक्षात राहू देसान. अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दाला आपण म्हणतो कृदंत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 का आहे बरोबर, कृदंत लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भूपती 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 या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. भूपती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 नरेश. भूपती म्हणजेच का होतो? राजा होतो, त्यानंतर नरेश होतो, त्यानंतर भूपाल होतो, भूपाल. हे सर्व शब्द समानार्थी शब्द आहे.
पुढचा प्रश्न आहे, धनुर्वात या ही संधी कशी ओळखली जाईल? बघा, धनुर्वात ही संधी कशी ओळखली जाईल याच्यासाठी बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1 धनु अधिक वात ही अशी सोडवली जाईल. लक्षात राहू दिसान, धनुर्वात कोणती संधी आहे तर विसर्ग संधी. विसर्ग संधीचं उदाहरण आहे, ही पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, जी या स्त्रीलिंगी सर्वनामाचा विकार होऊन सप्तमीचे विभक्ती रूप काय होईल? बघा, आपल्याला प्रश्न विचारायला सप्तमीचे म्हटलेलं आहे, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4 जीत आणि जीच्यात. कारण बघितलं तर सप्तमीचे आपल्याला विभक्ती प्रत्यय कोणचे आहे तर त, अ, ई आणि आ हे बघितलं तर काय आहे त्याच्याले प्रत्यय आहे, म्हणून लक्षात ठेवा हे. पुढचा प्रश्न आहे, उच्च भेदानुसार य व र ल व यांना काय म्हणतात? यांच्या उच्चार भेदानुसार यांना आपण काय म्हणतो? त्याला म्हणतो आपण अर्धस्वर म्हणतो. कोणते स्वर? अर्धस्वर. य, व, र आणि ल. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, रस्त्याच्या बाजूने काही माणसे चालली आहेत या वाक्यात आलेल्या विशेषणाच्या बाबतीत कोणते विधान बरोबर आहे? विशेषण कोणतं बरोबर आहे? तर बघितलं तर काही हे का आहे विशेषण आहे. कारण बघा, माणसे याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? काही. मग हे विशेषणाबद्दल कोणची गणना होत आहे का तर नाही, क्रम होत आहे का तर नाही, आवृत्ती होत आहे का नाही, पण जे अनिश्चित आहे म्हणजे काही म्हणजे निश्चित संख्या सांगू शकत आहोत का आपण तर नाही, म्हणून याला म्हणू आपण अनिश्चित संख्या विशेषण. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महत्वाचा आहे, तपोबल, मनोरम, रजोगुण हे शब्द कोणत्या संधीची उदाहरणे आहे? हे सर्व शब्द कोणत्या संधीची उदाहरणे आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3 विसर्ग संधी. कोणती संधी तर विसर्ग संधी. थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, यरलव यांची उच्चारस्थाने अनुक्रमे या स्वराच्या उच्चारस्थानासारखी होते. जे अर्धस्वर आहे य, र, ल आणि व यांची उच्चारस्थाने कोणती? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3 य चा ई, र चा उ, ल चा रू, व चा लू. हे पाठ ठेवा, यावर भरपूर प्रश्न आलेले आहे आणि हे प्रश्न येऊ शकतो. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, स्वर्गवास, पोटशूड, पानकोंबडा, घरधंदा, कलाकुशल हे सामासिक शब्दाचा समास कोणता? या सामासिक शब्दाचा समास कोणता? तर याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3 सप्तमी तत्पुरुष. कोणता म्हणू आपण? सप्तमी तत्पुरुष. जसं बघा स्वर्गवास म्हणतो तर काय म्हणतो? स्वर्गातील वास, तील आलेला आहे म्हणजे कोणता म्हणू तर सप्तमी.
पुढचा प्रश्न आहे, स्वरादी संदर्भात योग्य विधान ओळखा. स्वरादी संदर्भात योग्य विधान ओळखा. स्वरादी म्हटलेलं आहे तर यामध्ये ऑप्शन क्रमांक 3, जसं दुःख या दु उ आणि विसर्ग आणि हे काय आहे दुःख, लक्ष राहू दे विसर्ग. पुढचा प्रश्न आहे, कोल्हा या शब्दातून कोणता लक्षणार्थ घेतला जातो? कोल्हा म्हटलेला आहे, कोल्हा, कोल्हा यासाठी कोणता लक्षणार्थ शब्द घेतला जातो? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3. हे काय म्हणतो माणसाचा धूर्त आणि लबाड स्वभाव. हा बघितलं तर कोल्हा या शब्दातून लक्षणार्थ घेतला जातो. पुढचा प्रश्न आहे, मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी अचूक वाक्यरचना कोणती? लक्ष राहू देसान, मनकवडा म्हटलेला आहे. मनकवडा म्हणजे काय? तो दुसऱ्याच्या मनातील जाणणारा, त्याला आपण म्हणतो मनकवडा. लक्ष ठेवा, हा पण प्रश्न चांगला आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गटातील शब्द देशी आहे? कोणत्या गटातील शब्द देशी आहे? याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4, डहाळी, ढेकूण आणि धोंडा. हे सर्व शब्द बघितलं तर काय म्हणू आपण याला देशी शब्द. पुढचा प्रश्न आहे, आम्ही अभ्यासाला आलो म्हणजे मग तू आम्हास ते शिकव या वाक्यातील उद्देश विस्तार, उद्देश विभाग कोणता? उद्देश विभाग कोणता असं आपल्याला म्हटलेलं आहे. उद्देश विभाग म्हणजे काय? तर लक्षात राहू देऊ की बघितलं तर जो वाक्यातला कर्ता सोडून सर्व जे असेल ते काय म्हणून आपण, सॉरी, उद्देश विस्तार म्हटलेला आहे. उद्देश विस्तार, तर याचं उत्तर इथे बघितलं तर म्हणजे आणि मग, म्हणजे आणि मग. बघा, विधेय विभाग म्हटलं असतं फक्त विधेय विभाग, तर कर्ता सोडून बाकीचे सर्व काय आहे तो विधेय विभाग. विधेय म्हणजे काय होते तर क्रियापद. ही पण एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, यकारांत पुरुषलिंगी नामाचे याकारांत सामान्य रूप कसे होईल हे पुढील योग्य उत्तरातून ओळखा. यकारांत म्हटलेला आहे, याचे आले कसे होणार? तर जसं बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1 यामध्ये बघितलं तर कोणते सोने यापासून सोन्या आणि सोन्यानी, सोन्यानी ही एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवसान, याकारांत सामान्य रूप. पुढचा प्रश्न आहे, उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, छावी मुख चंद्रमा सगळी काशी या ओळीत कोणता अलंकार आहे? या ओळीत कोणता अलंकार आलेला आहे असं आपल्याला म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर इथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 3 रूपक, रूपक अलंकार आलेला आहे. उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी अंशाबस्त शब्द गट असलेला अचूक शब्द ओळखा. अंशाबस्त म्हटलेला आहे, अंशाबस्त कोणता? तर याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, शेजारी पाजारी, उरला सुरला, गोड धोड. म्हणजे फक्त काहीच शब्दाची पुनरावृत्ती झाली म्हणजे त्याला म्हणतो आपण अंशाबस्त शब्द. पुढचा प्रश्न आहे, मधु लाडू मधु लाडू खात असतो वाक्यातील रीती भविष्यकाळी रूप ओळखा. रीती भविष्यकाळी म्हटलेला आहे, याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, मधु लाडू खात जाईल. मधु लाडू खात जाईल हे बघितलं तर रीती भविष्यकाळी. पुढचा प्रश्न आहे, वर या नावाचे शब्द जाती बदलून शब्दयोगी परिवर्तन असे होईल. वर, वरचे कसे होणार मुलांनो? तर बघितलं तर जसं बघा आपण इथं वर दिलेलं आहे, तर इथं आपण बघितलं तर पक्षी झाडावर बसतो, तर या वाक्यामध्ये वर हा जोडून आलेला आहे, म्हणजे हा शब्दयोगी अव्ययाचं काम करतो, शब्दयोगी अव्ययाचं काम. पुढचा प्रश्न आहे, अनुरूप अनुसार यासारखे शब्द जोडताना मागील शब्दाचे सामान्य रूप होऊन मग संधी होते, कोणत्या प्रकारची संधी होते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर पूर्वरूप संधी. कोणती संधी म्हणू आपण? पूर्वरूप. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दसमूहातील अचूक शब्द पूर्ण करा. माणसाचा जमाव तसे सैनिकाची तिन्ही पण होते, सैनिकाचे पथक पण होते, सैनिकाची तुकडी होते, सैनिकाची फलटण सुद्धा होते. तर ही एक कॉन्सेप्ट थोडीशी लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, व्याकरणातील लिंग या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. लिंग यासाठी कोणता? तर हे ऑप्शन क्रमांक 3 खून. पण हे कोणती खून अशी ही विलांटी लक्ष ठेवा. असं केलं मुलांनो तर हे काय होतं, चुकतो, लक्ष राहू दे सा. हे बघितलं मुलांनो आपण एकूण 30 प्रश्न असेच आपण रोज घ्यायचे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही नक्की सांगसाल. Okay, thank you very much, take care.